दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मराठा विद्या प्रसारक समाज Nashik यांच्या वतीने आयोजित मविप्र मॅरेथॉन 2025 स्पर्धेच्या संदर्भात एक भव्य पत्रकार परिषद मध्यवर्ती कार्यालय, मराठा विद्या प्रसारक समाज, शिवाजीनगर, गंगापूर रोड, Nashik येथे सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आली. या मॅरेथॉन स्पर्धेचा हा 9वा राष्ट्रीय आणि 14वा राज्यस्तरीय आवृत्ती सोहळा आहे, जो रविवारी 12 जानेवारी रोजी Nashik मध्ये होणार आहे. मविप्र मॅरेथॉनची या क्षेत्रात विशेष ओळख असून या स्पर्धेमध्ये देशभरातील आणि राज्यातील धावपटू मोठ्या संख्येने सहभागी होतात. या पत्रकार परिषदेत मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे आणि संस्थेच्या संचालक मंडळाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे यांनी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये या संपूर्ण स्पर्धेची माहिती दिली.
12 जानेवारी 2025 या दिवशी Nashik मविप्र मॅरेथॉन या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 9वी राष्ट्रीय आणि 14वी राज्यस्तरीय ही स्पर्धा याचं आयोजन करण्यासाठीची तयारी पूर्ण झालेली आहे आणि आता या ठिकाणी 12 जानेवारीची वाट सर्वजण आपण बघतो आहोत. या वर्षी जवळजवळ 8.5 लाख रुपयाची एकंदर बक्षिसं या स्पर्धांसाठी आपण ठेवलेली आहे आणि राज्यस्तरावरचे, राष्ट्रीय स्तरावरचे आणि लोकल आपले सगळे खेळाडू यांचा सहभाग या स्पर्धांमध्ये होतो आहे. मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी स्पर्धकांची संख्या पण वाढलेली आहे, बक्षिसांची संख्या पण रक्कम पण वाढवलेली आहे. त्याचबरोबर सर्व खेळाडूंना आपण आता या ठिकाणी बीप दिलेला आहे, त्याच्यामुळं टेक्निकली ही स्पर्धा आणखी जास्त चांगल्या पद्धतीने करणं आम्हाला सहज शक्य होणार आहे. police प्रशासन असेल, आमचे संस्थेतील सर्व विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, शिक्षक असतील, या सगळ्यांचं सहकार्य इथे मिळतं आहे. police कमिशनर, त्याचप्रमाणे SP आणि CP या दोन्हींनी आम्हाला सर्व मदत करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या शाळांमधले विद्यार्थी, NCC, NSS हे सगळेजण त्या ठिकाणी काम बघतायत, काम करतायत. भोजनाची व्यवस्था, निवासाची व्यवस्थासुद्धा आपण या ठिकाणी केलेली आहे. मला वाटतं अशा प्रकारची व्यवस्था करणारी ही एकमेव ऑलिम्पिक स्पर्धा असावी. या स्पर्धेच्या निमित्तानं मी सर्व नाशिककरांना आवाहन करेन की आपण याच्यामध्ये सहभाग घ्यावा. 42 किलोमीटर पूर्ण मॅरेथॉन घेणारी ही एकमेव स्पर्धा आहे. त्याचबरोबर 21 किलोमीटर, 10 किलोमीटर असे वेगवेगळे किलोमीटरचे गटसुद्धा आपण ठेवलेले, वेगवेगळ्या वयोगटासाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी आपण या स्पर्धा ठेवल्या आहेत. त्याचबरोबर यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण 3 किलोमीटरचा एक फन रन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वच ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, यांनी या ठिकाणी सहभाग घेणं सहज शक्य होणार आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी या स्पर्धांमध्ये सहभाग घ्यावा अशा प्रकारची विनंती मी आयोजन समितीच्या वतीने आपल्या सगळ्यांना करतो आहे.
यामध्ये स्पर्धेचे विविध गट, मार्ग, सहभागाची नोंदणी प्रक्रिया आणि स्पर्धेत मिळणारे बक्षिसे याबद्दल तपशीलवार माहिती सादर करण्यात आली. स्पर्धेच्या अनुषंगाने धावपटूंना देण्यात येणाऱ्या विशेष टी शर्टचे अनावरणही या पत्रकार परिषदेवेळी करण्यात आले. तसेच विजेत्यांना प्रदान केल्या जाणाऱ्या ट्रॉफीचे देखील उद्घाटन करण्यात आले. या मॅरेथॉनचा उद्देश फिटनेसविषयी जागरूकता पसरविणे आणि युवकांना शारीरिक आरोग्याच्या महत्त्वाकडे आकर्षित करणे हा हेतू आहे. प्रत्येक वर्षाप्रमाणे या वर्षीही मॅरेथॉनला प्रचंड प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आहे. मविप्र मॅरेथॉन ही नाशिकमधील एक प्रतिष्ठित स्पर्धा असून या माध्यमातून Nashik शहराची ओळख राष्ट्रीय पातळीवर अधिक व्यापक झाली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.